महायुतीमध्ये सहभागी झाल्यानंतर अजित पवारांना पहिलं समाधान मिळालं ते त्यांना मिळालेल्या 9 मंत्रिपदाचं आणि दुसरं समाधान मिळालं ते त्यांना 12 जुलैला झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत मिळालेल्या यशाचं. बाकी लोकसभेत झालेल्या पराभवापासून दादा टेन्शनमध्ये होते हे नक्की. शरद पवारांपासून वेगळं झाल्यानंतर अजितदादांनी आपल्या अस्तित्वासाठी अनेक प्रयत्न केलेत. भलेही त्यांच्याकडे निवडणूक आयोगाने आणि विधानसभा अध्यक्षांनी राष्ट्रवादी पक्ष आणि निवडणूक चिन्ह दिलं असलं तरी लोकांना ते पटवून देणं आणि आपणच खरी राष्ट्रवादी आहोत हे सिद्ध करणं हाच अजित पवारांसमोर मोठा टास्क होता आणि तो आहे. हे सिद्ध करण्यासाठी अजित पवारांना पहिली संधी होती लोकसभा निवडणुकीची. या निवडणुकीत अजित पवारांचे 4 उमेदवार मैदानात होते. धाराशिव, शिरूर, रायगड आणि बारामती या चारपैकी फक्त एका जागेवर दादांना विजय मिळाला. म्हणजेच दादांची खरी राष्ट्रवादीची मोहीम अजून लोकांपर्यंत पोहोचलीच नाही. आता एवढं स्ट्रगल सुरू असताना दुष्काळात 13वा महिना असल्याप्रमाणे दादांनी नव्या वादात एंट्री केली आहे. तो वाद म्हणजे जुन्या लोकसभेचा आणि नव्या विधानसभेच्या जागांचा. आता अजित पवारांनी ही आग टाकली म्हणायची की नव्या अपेक्षा महायुतीच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केलाय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अजित पवारांच्या नाराजीचा प्रवास सुरू झाला तोच मुळात लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपांवरून. महायुतीमध्ये भाजपने 28, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने 15 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने 4 आणि रासपने 1 जागा लढवली. त्यातल्या भाजपने जिंकल्या 9, शिवसेनेने जिंकल्या 7 आणि राष्ट्रवादीने जिंकली 1. यातून सांगायचं एवढंच आहे की अजित पवारांना जागा कमी मिळाल्या, परिणामी विजयाचा रेशोही कमी झाला. त्यानंतर लागली शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या विधान परिषदेच्या 4 जागांची निवडणूक. मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक मतदारसंघ. मुंबई शिक्षकमधून अजित पवार गटाचे शिवाजीराव नलावडे यांनी निवडणूक लढवली, मात्र ठाकरे गटाच्या अनिल परब यांनी त्यांचा पराभव केला. म्हणजेच दादा या निवडणुकीतही बॅकफुटला गेले. आता लागली विधानसभा सदस्य नियुक्त विधान परिषदेची निवडणूक. अजितदादाने शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर अशा दोघांना रिंगणात उतरवलं. या दोघांपैकी कोणा एकाचा पराभव होणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना दादांनी दोघांनाही विजयी करून आणलं. लोकसभेपासून जो धक्का बसला होता त्यातून दादा सावरले. आता दादांनी मोठं प्लॅनिंग करून विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी केली आहे. बारामतीतून त्याचा शुभारंभ झाला. भर सभेत शरद पवारांवरती टीका करून आणि जनतेसोबत दादांचा वादा पक्का असल्याचं सांगत अजित पवारांनी विधानसभेचा नारळ फोडलाय. सगळं काही सुरळीत सुरू असताना दादांची एक अनौपचारिक चर्चा माध्यमांनी उचलून धरली आणि दादांना नको होतं तेच घडायला सुरुवात झालं. ठिकाण होतं बारामतीचं. बारामती जनसन्मान रॅलीचं आयोजन केलं होतं. रॅलीमध्ये प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने सभा गाजवली. सभा संपली आणि सगळे निवांत गप्पा मारत बसले. अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि पक्षाचे इतर नेते गप्पा मारत बसले होते. त्यात अजित पवारांनीही हिरिरीने भाग घेतला. आपले जुने किस्से सांगायला सुरुवात केली.
मुळात सुरुवात झाली ती विधानसभेच्या उमेदवारीवरून. उमेदवारी कोणाला द्यायची तर हौसे नवसे गौसे असे अनेक जण आपल्यासोबत आहेत. माझ्यासोबतचे आमदार परत शरद पवारांसोबत गेले तरी हरकत नाही, नव्यांना संधी देऊ. अनेकांना संधी दिली, ते सगळे सध्या चांगल्या पदावर आहेत. बोलता बोलता अजित पवारांनी लोकसभेचाही किस्सा सांगून टाकला. निलेश लंकेंना लोकसभा लढवायची होती, पण नगर दक्षिणची जागा भाजप सोडायला तयार नव्हतं. नगरची भाजपची जागा धोक्यात आहे याची कल्पनाही दिली होती, पण भाजपने ते ऐकलं नाही. मुळात निलेश लंके अजित पवारांसोबत होते, पण लोकसभेसाठी ते शरद पवारांसोबत गेले. फक्त लोकसभेसाठी नाही तर विखे पाटलांकडून लंकेच्या व्यावसायिक मित्रांना होणारा त्रास हे देखील त्यातले एक कारण होतं. जर भाजपनं संधी दिली असती तर नगरमधून निलेश लंके आणि माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडणूक लढवून त्यांना जिंकून आणलं असतं, असा दावा अजित पवारांनी अनौपचारिक गप्पांमध्ये केलाय. आता विषयाच्या पुढे जाण्याआधी अनौपचारिक गप्पांमधला दादांचा अजून एक किस्सा समजून घेऊ. किस्सा आहे भाजप ज्यामध्ये परफेक्ट आहे त्या सर्वेचा. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या अंतर्गत सर्वे हा मुद्दा खूप गाजला होता. भाजपच्या अंतर्गत सर्वेमुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या भावना गवळी, हेमंत पाटील, कृपाल तुमाने, गजानन कीर्तिकर या चार नेत्यांची तिकीटं कापावी लागली. तर धैर्यशील माने, हेमंत गोडसे, बाबूराव कदम कोहळीकर, सदाशिव लोखंडे, संदीपान भुमरे या चेहऱ्यांच्या उमेदवारीलाही भाजपने सुरुवातीला विरोध केला होता. त्याचं कारण होतं तो म्हणजे भाजपने केलेला अंतर्गत सर्वे. आता अशा सर्वेचा उल्लेख अजित पवारांनी केलाय. विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात बैठक होईल. बैठकीच्या आधी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सर्वे करतील. बैठकीत तिघांचे सर्वे समोर ठेवले जातील आणि ज्यामध्ये दोन सर्वे एका बाजूला जातील तिथं आमचा दावा असेल, असं अजित पवारांनी म्हटलंय. दादांच्या या विधानाला हलक्यात घेऊन चालणार नाही. या विधानाचे सध्या तरी दोन अर्थ होतात. पहिला तो म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपकडून एकाच जागेवर दावा केला गेला तर त्यावर उपाय म्हणून आपला उमेदवार द्यायचा, आणि दुसरा अर्थ निघतो की तिघांपैकी एका जागेवर दोघांचे सर्वे मिळते जुळते होतील तिथे त्याचा उमेदवार द्यायचा. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की लोकसभेत जी स्ट्रॅटेजी भाजपने राबवली होती त्या स्ट्रॅटेजीचा संपूर्ण अभ्यास अजित पवारांनी केल्याचं दिसतंय. त्यामुळे येत्या विधानसभेच्या बैठकीआधी अजित पवारांचाही एक सर्वे तयार असेल यात तीळ मात्र शंका नाही. आता मुद्दा आहे अजित पवारांच्या विधानसभा निवडणुकीतील जागांचा. अजितदादांसोबत जेवढ्या आमदारांनी शरद पवारांचे साथ सोडून येण्याचा निर्णय घेतलाय त्यांना पुन्हा उमेदवारी मिळेल यासाठी तरी अजित पवार नक्कीच आवाज उठवतील. त्यातल्या काही जागांवर भांडणं होतील, काही जण नाराज होतील, तर काही जण शरद पवारांकडे पुन्हा परततील. पण दादा फक्त तेवढ्याच आकड्यांवरती समाधानी होणार नाहीत. दादा किमान 60 जागा लढवणार असल्याचं बोललं जातंय. याआधी छगन भुजबळांनी राष्ट्रवादीच्या मेळाव्यात 80 जागांवरती दावा केला होता, पण बार्गेनिंग झाली तर 60 जागांच्या खाली येणार नाही असं सूत्रांचं म्हणणं आहे. काही दिवसांपूर्वी भाजपच्या नेत्यांनी आपण किमान 160 विधानसभेच्या जागा लढवल्या पाहिजेत असा दावा केला होता. त्यावर टीका म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उत्तर दिलं होतं की मित्र पक्षांचा विचार करता भाजपच्या वाट्याला फक्त 128 जागा येतील असं विधान केलं होतं. आता महायुतीचा फॉर्म्युला काय असेल हे आता सांगणं कठीण आहे, पण अजित पवारांनी किमान 60 जागांवरती दावा केला तर एकनाथ शिंदेची शिवसेना, भाजप आणि त्यांच्यासोबत असलेले मित्रपक्ष किती जागांवरती निवडणूक लढतील हे सध्या सांगणं कठीण आहे. आता या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करत असताना भाजपच्या गोटातील आमदारांमध्ये सुरू असलेल्या चर्चेला विसरून चालणार नाही. लोकसभेच्या निकालानंतर आणि भाजपला बसलेल्या फटक्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी आपल्यासोबत नको असा सूर अनेकांचा दिसून येते. त्याचं कारण दडले विधानसभा निवडणूक 2019. 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झालेले 15 आमदार असे आहेत जे भाजपच्या विरोधात लढून जिंकून आलेत आणि सध्या ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोबत आहेत. याचा उलटा अर्थ पाहायचा झाला तर 2019च्या विधानसभेत जिंकून आलेले भाजपचे 30 आमदार असे आहेत ज्यांची थेट लढाई राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या विरोधात झाली होती. सांगायचा मुद्दा काय तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा आढावा बैठकीत अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यात किमान 45 जागांवरती तरी वाद होणार हे नक्की आहे. विधानसभेच्या बैठकांमध्ये महायुतीमध्ये काय घडू शकतं यावर वेळोवेळी लगावबत्तीच्या माध्यमातून तुम्हाला माहिती दिली जाईलच. त्यासाठी लगावबत्तीला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पण दादांच्या या अनौपचारिक गप्पांचा धसका महायुतीच्या इतर घटक पक्षांच्या नेत्यांनी घेतलाय याबद्दल वेगळं सांगायला नको. बाकी तुम्हाला काय वाटतं, दादांना हव्या असलेल्या जागा विधानसभेत मिळतील का, की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमध्ये वाद होऊ शकतो, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.